नर्मदे हर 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 नर्मदे. आज आपल्याला निघायला थोडा उशीरच झाला आहे. सात साडेसात वाजलेले आहेत. लोकांची आपापली दैनंदिन कामं सुरू झालेली आहेत आणि आपण मात्र आज निघालो आहोत सोमनाथ तीर्थास. चालता चालता या तीर्थाची आख्यायिका ऐकूया. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. त्यात त्याच्या मनकोशापासून दहा पुत्र निर्माण झाले. त्यातील दक्षाला साठ कन्या होत्या. त्या साठ कन्यांपैकी सत्तावीस कन्यांचा त्याने चंद्राशी विवाह करून दिला. परंतु चंद्राचे मनापासून फक्त रोहिणीवर प्रेम होते. त्यामुळे दक्षाच्या इतर कन्यांची उपेक्षा होत होती. ज्यावेळेस मुलींकडून दक्षाला ही गोष्ट कळाली तेव्हा दक्षाने क्रोधित होऊन चंद्राला शाप दिला की माझ्या शापाने तू वृद्ध होशील, क्षयरोगी होशील. दक्षाच्या या शापाने चंद्राचे तेज व कांती मलिन होऊन तो क्षयरोगी झाला. शेवटी तो ब्रह्मदेवांकडे पोहोचला व घडलेला सगळा वृत्तांत त्याने ब्रह्मदेवास सांगितला आणि त्यासाठी मला आपण उपाय सुचवावा अशी चंद्राने ब्रह्मदेवांना विनंती केली. त्यावेळेस ब्रह्मदेवांनी त्यास असा सल्ला दिला की पत्नी ही पूर्व प्रा प्रारब्धानेच मिळते. मिळालेल्या पत्नीचा स्वीकार करणे, तिचा सन्मान करणे हा पतीचा धर्म असतो. यात पुरुषाचा चौथा पुरुषार्थ असतो. हे तू विसरलास आणि म्हणून तुला हा शाप भोगावा लागत आहे. या दुःखातून तारणारे अन्य कोणीही नाही. तुला फक्त तापहारिणी आणि भवबंध विमोचिनी माता नर्मदाच वाचवू शकेल. आपले वृद्ध आणि व्याधिग्रस्त शरीर घेऊन चंद्र नर्मदेस शरण गेला. आपली व्यथा नर्मदेस सांगितली. पर्णहारी व जलहारी राहून त्याने नर्मदेच्या किनारी तप केले. नर्मदा मातेच्या कृपेने तो पुन्हा कांतिवान झाला. चंद्राचा सोमाचा दाह शांत झाला म्हणून चंद्राने या ठिकाणी सोमनाथ तीर्थ शिवलिंग स्थापन केले. ही आख्याने जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्या सभोवताच्या व्यक्ती प्रवृत्तींचा विचार साहजिकच मनात येतो. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग गेले, पण कलियुगामध्ये आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी विचार करायला खरंच भाग पाडतात. कर्म आणि कर्मफलाचा विचार करणाऱ्या व्यक्ती प्रत्येक पाऊल विचार करून टाकतात. पण भगवंताने निर्माण केलेला मायेचा पडदा इतका सामर्थ्यशाली आहे की परिणामांचा विचार न करता माणूस वाटेल तसा वागतो आणि शेवटी आली या भोगासी असावे सादर. असो, चला सोमनाथ महादेवाचे पूजन करून आपल्या पुढील प्रमे परिक्रमेसाठी आपण निघूया. नर्मदे हर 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 नर्मदे.